नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sachin Bhate, Nutrihub India private limited Nashik या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण डोणगाव टेकडी तांडा या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी Dhyansingh Rathod हे आहे. तर यांनी 0.75 एकर क्षेत्रावर टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे. तर या टरबूज पिकासाठी शेतकरी बंधूंनो, त्यांनी सुरुवातीला पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी ह्युमाकेल्प या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. या ह्युमाकेल्पमुळे पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ ही चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि नंतर वेलीचे फुटवे वगैरे वाढण्यासाठी त्याचा चांगला फायदा झालेला आहे. नंतर यांनी वेलीच्या वाढीसाठी ॲक्सेलेस प्रो आणि 19-19 या खताचा वापर केलेला आहे. या वापर केल्यानंतर फ्लावरिंग अवस्थेमध्ये 12-61-0 या खत वापरलेलं आहे. तसेच फ्लावरिंग चांगली लागण्यासाठी मिक्सोमॅक्स DF हे वापरलेलं आहे. मिक्सोमॅक्स DF चा ड्रीप मधून वापर केलेला आहे. तसेच फवारणीमध्ये सेटिंग चांगली होण्यासाठी, फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी त्यांनी टॉप गिअर आणि CBZ या दोन प्रोडक्टचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तर हे प्रोडक्ट वापरल्यामुळे त्यांना सेटिंग ही चांगली झालेली आहे आणि कुठेही फळांची गळ झालेली नाहीये आणि फळं हे चांगले कॅप्सूल पद्धतीने तयार झालेले आहे. सेटिंग अवस्थेमध्ये टॉप गिअर आणि CBZ या प्रोडक्टचा वापर सेटिंगसाठी केलेला आहे. तसेच मिक्सोमॅक्स DF हे ड्रीप मधून सोडलेलं आहे. त्याच्यामुळे फुलांची संख्या वाढली आणि सेटिंग चांगली झाली, फळं कॅप्सूल तयार होण्यासाठी चांगली मदत झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर या पिकासाठी वेलीवर ग्रीनरी टिकून राहण्यासाठी अल्गा फाईन हे सीवीड आहे, चांगल्या क्वालिटीचं सीवीड यांनी हे अल्गा फाईन वापरलेलं आहे फवारणीद्वारे. तसेच त्याच्यानंतर त्यांनी ब्रिदअप हे pH balancer, तसेच जमिनीतील जे खतं वगैरे उपलब्ध होत नाही ते खतं उपलब्ध होण्यासाठी ब्रिदअप या पन्नाचा त्यांनी वापर केलेला आहे. ब्रिदअप वापरल्यामुळे जमिनीतील जे खतं पडलेले आहे तर ते खतं उचलण्यासाठी चांगला फायदा झालेला आहे आणि त्याची फळाची साईज वाढण्यासाठी त्याची मदत झालेली आहे. तसेच त्यांनी नंतर आता शेवटच्या अवस्थेमध्ये ओमनी अल्ट्रा के ऑक्साईड फॉर्म मधील पोटॅश आहे, तर या पोटॅश 1 एकर 1 लिटर हे ओमनी अल्ट्रा के वापरलेलं आहे. हे फळाच्या साईजसाठी, वजनसाठी आणि क्वालिटीसाठी चांगलं काम करतंय. फळामध्ये गोडी निर्माण करण्यासाठी याचा उपयोग चांगला होतोय. तर आज घडीला या प्लॉटची कंडिशन आहे एकदम बेस्ट, जबरदस्त आहे. कुठेही अजून मर ही आलेली नाहीये किंवा डायबॅक हे आलेला नाहीये आणि फळाची साईज ही 4 ते 5 किलो पर्यंत ही इथे चांगली बनलेली आहे. अशा पद्धतीने यांनी सुरुवातीपासून आतापर्यंत न्यूट्रिहब कंपनीची उत्पादने वापरलेली आहेत आणि प्लॉट अत्यंत असा चांगल्या पद्धतीने हा डेव्हलप झालेला आहे. तर आम्ही सर्व शेतकरी बंधूंना एकच आवाहन करू इच्छितो की आपण पण ही आपल्या टरबूज असेल, इतर पिकं असतील, या न्यूट्रिहब कंपनीच्या उत्पन्नाचा वापर नक्की करावा आणि आपल्या शेतामध्ये उत्पादन हे वाढण्यासाठी नक्की मदत करावी. धन्यवाद. न्यूट्रिहब.